महाराष्ट्राला हादरवून सोडणारी घटना घडली आहे. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्राच्या मातीचा मान असलेला Maharashtra Kesari Sikandar Shaikh याला पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. ही बातमी ऐकून कुस्ती जगात मोठी खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी इंदिरा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. आता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिकंदरचे संबंध राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी आहेत. इतकंच नाही तर आपली स्वच्छ प्रतिमा आणि खेळाडू म्हणून मिळणारी प्रवासाची सोय वापरून तो आरोपींना शस्त्र पुरवण्यासाठी फ्रंट म्हणून काम करत होता. प्रश्न हा आहे, गरिबीतून आलेल्या मेहनतीने सर्वोच्च स्थान मिळवलेल्या या तरुण मल्लाला गुन्हेगारीच्या या गर्तेत कशाने ढकललंय? यामागे नक्की कारण काय आहे? या संभ्रमाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला सिकंदरच्या प्रवासाकडे वळावं लागेल. Sikandar Shaikh याचा जन्म महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात एका अत्यंत सामान्य कुटुंबात झाला. त्याचे वडील हमालीचं काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्याने मातीच्या आखाड्यात कुस्तीचे धडे गिरवले आणि पुढील प्रगतीसाठी तो कोल्हापूरच्या प्रसिद्ध गंगावेश तालीममध्ये दाखल झाला. आपल्या जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर त्याने अनेक मोठ्या मल्लांना पराभूत केलंय. सन 2022च्या वादग्रस्त Maharashtra Kesari उपांत्य फेरीत पराभूत होऊन तो जनतेच्या मनातील Maharashtra Kesari बनला. यानंतर त्याने जोरदार पुनरागमन केलं आणि 2023 मध्ये पुणे येथे झालेल्या अंतिम सामन्यात अवघ्या 10 सेकंदात विजय मिळवत प्रतिष्ठित महाराष्ट्र केसरीचा किताब देखील पटकावला. गरिबीतून उठून कठोर परिश्रमाने भारतीय लष्करात भरती होण्याची संधी मिळवला आणि थेट महाराष्ट्र केसरीचा मान मिळवणारा हा तरुण अखेर तो अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात कसा काय अडकला? एकीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचे प्रतिनिधित्व करण्याची क्षमता असलेला हा मल्ल दुसरीकडे कुख्यात गुन्हेगारी टोळीशी संबंध कसा काय ठेवू शकतो? आता यावरती सिकंदरच्या कुटुंबियांनी मात्र सर्व आरोप फेटाळले असून त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात असल्याचा ठाम दावा केलाय. Sikandar Shaikh याच्या संपूर्ण कारकिर्दीला या अटकेमुळे मोठा धक्का बसलाय. गरिबीतून आलेला एक प्रेरणादायी मल्ल आज एका गंभीर आरोपाखाली अटकेत आहे. या प्रकरणातील सत्य काय आहे आणि सिकंदरला या मार्गावर कशाने ढकललंय हे आता पोलिसांच्या पुढील तपासातूनच समोर येईल. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूया. तोपर्यंत पाहत राहा News Uncut Explained.